उजनी धरण सध्या 110% भरले असून धरणात 117 TMC पाणी आहे. यंदा सोलापूर जिल्ह्यात सरासरीपेक्षा दुप्पट पाऊस झाला आहे. त्यामुळे यंदा शेतीसाठीचे पहिले आवर्तन 20 जानेवारीनंतर सुटणार आहे. त्यानंतर 1 मार्च ते 15 जून या काळात दोनदा शेतीसाठी पाणी सोडले जाणार आहे. पण पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालील कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत धरणातील पाण्याचे अंतिम नियोजन ठरणार आहे. जिल्ह्यासाठी वरदायिनी असलेल्या उजनी धरणात सध्या दौंडवरून 5000 क्युसेकच्या विसर्गाने पाणी जमा होत आहे. त्यामुळे धरणातून आता विद्युत निर्मिती प्रकल्पासाठी 1600 क्युसेक आणि भीमा नदीतून 1400 क्युसेक्स पाणी सोडण्यात आले आहे. यंदाच्या पावसामुळे 20 जूनपासून उजनीतून कालवा व भीमा नदीतून पाणी सोडण्यास सुरुवात झाली. 2003 नंतर पहिल्यांदाच यंदा उजनीतील 213 TMC पाणी भीमा नदीतून सोडण्यात आले आहे. जिल्हाभर अतिवृष्टी झाली, पूर आला, त्यामुळे यावर्षी शेतीसाठी रब्बी हंगामात जानेवारीपर्यंत तरी पाणी सोडावे लागणार नाही अशी सद्यस्थिती आहे. यंदा 1 फेब्रुवारी ते 15 जून या काळात जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एकूण 3 आवर्तने सोडले जातील असे लाभक्षेत्र विकास प्राधिकरणाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले.